उजनी धरणाविषयी एक बातमी समोर येत आहे. उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली आहे. यामुळे उजनी धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. उजनी धरणाच्या मुख्य दरवाजांमधून भीमा नदी पात्रात आज सायंकाळी साडेसहा वाजल्यापासून विसर्ग सोडला जात आहे. सायंकाळी दोन हजार क्युसेकने विसर्ग सोडण्यात आला आहे. याची माहिती धरण प्रशासनानं दिली आहे. परिस्थितीनुसार विसर्ग वाढवण्यात किंवा कमी करण्यात येणार आहे. उजनी धरणात एकशे सतरा टीएमसी पाणीसाठा जमा आहे, तर धरण शंभर टक्के भरलेलं आहे. उजनीत येणारी आवक वाढली आहे, यामुळे उजनीतून विसर्ग वाढण्यात आला आहे. सकाळी एक हजार सहाशे त्रेपन्न क्युसेकने आवक येत होती, सायंकाळी यात वाढ झाली आहे.